नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, नुकतंच अतिवृष्टीचं वातावरण आता महाराष्ट्रातून सावरलेलं आपल्याला दिसून येत होतं, परंतु तसं झालेलं नाही, कारण हवामान अंदाज व्यक्त झालेला आहे आणि त्या हवामान अंदाजानुसार राज्यामध्ये पुन्हा अतिवृष्टी होण्याचं वातावरण निर्माण होणार आहे. मित्रांनो, आता हे शेतकऱ्यांचं कशा प्रकारे नुकसान करणार आहे, किती प्रमाणात पाऊस पडणार आहे, राज्यातील कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये विभागामध्ये हा पाऊस पडणार आहे, हे संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. अर्ध्यावरती हा व्हिडिओ तुम्ही सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकते. कारण जर तुमच्या भागामध्ये पाऊस पडत असेल आणि त्याची काळजी कशी घ्यायची असेल तर हवामान अंदाजानं आपल्याला व्यक्त केलेला आहे, इथे सांगितलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण स्पष्टीकरण तुम्ही समजून घ्या आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी घेऊन येत असतो. तर चला ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया.
शेतकरी मित्रांनो, दिवाळीचा सण आता अवघ्या काही दिवसांवर आला. अजून घरोघरी सणाची लगबग सुरू आहे. साफसफाई, खरेदी आटपून आता बहुतांश घरांत फराळांचे सुवास दरवळू लागले आहेत. दिवाळीच्या आसपास थंडीची देखील चाहूल लागत आहे, पण यंदा मात्र थंडीऐवजी पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मे महिन्यापासून कोसळणारा पाऊस अद्यापही विश्रांती घेण्याच्या मूडमध्ये दिसत नसून दिवाळीच्या दिवसांतही धोधो पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गणपती, नवरात्र उत्सव, दसरा सगळ्या सणांना हजेरी लावणारा पाऊस दिवाळीतही पाठ सोडवणार नसल्याचे बोलवले जात आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या 15 ते 20 ऑक्टोबर या काळातही महाराष्ट्रात पावसाची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे यंदा दिवाळीत फटाक्यांच्या आवाजासह ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाटही ऐकू येऊ शकतो. हवामान विभागाच्या माहितीनुसार राज्याच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर ओसरणार असल्याचा इशारा दिला आहे, तर काही जिल्ह्यात मात्र पाऊस पडण्याची शक्यता आहे. 15 ते 18 ऑक्टोबर, 18 ऑक्टोबर धनत्रयोदशी, 20 ऑक्टोबर नरक चतुर्दशी या दरम्यान देखील विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा येथे वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे यंदा बहुतांश लोकांची दिवाळी देखील पावसातच जाणार असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे अनेकांच्या पोटात गोळा आला असून शेतकऱ्यांची चिंताही अद्याप कमी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार मान्सूनने सोमवारी उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, महाराष्ट्र, गोवा ओलांडला आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागांतून मान्सूनने परतीची वाट धरली आहे. मात्र असे असले तरीही पूर्व विदर्भातील केवळ गडचिरोलीच्या काही भागामध्ये मान्सून कायम असून येत्या 2 ते 3 दिवसात तो परत फिरेल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मान्सून परतला तरी राज्यात दिवाळीच्या आगमनाच्या वेळी पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो अशी शक्यता आहे. तसेच मुंबईतही 16 व 17 ऑक्टोबर रोजी पावसाच्या सरी कोसळू शकतात. याच पार्श्वभूमीवर अलर्ट देण्यात आला आहे.